नमस्कार. तर आपल्या घरामध्ये मांजर तर आपण बरेच जण पाळतो आणि मनुष्य प्राणी ज्या घरामध्ये असतो त्या घरामध्ये मांजर तर हमखास असते. पण काही गोष्टी आपल्याला माहीत नसतात की जर मांजरीने आपल्या घरामध्ये पिल्लांना जन्म दिला तर काय संकेत असतात, ते कितपत शुभ आहे अशुभ आहे, या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. मांजर असा प्राणी आहे की तो खूप मायाळू आणि प्रेमळ आहे. जेवढा त्याला जीव लावाल तेवढा तो आपल्या जवळ आपल्या सहवासात राहत असतो. मांजर प्राण्याचा आयुष्य हे पंधरा वर्षाचं असतं. आणि बघा, आपण मांजर पाळत असतो, पण काही वेळेस आपली मांजर मांजर दुसऱ्याच्या घरी जाऊन पिल्लांना जन्म देते किंवा दुसऱ्यांची मांजर आपल्याकडे येत जात राहते आणि आपल्या घरी येऊन पिल्लांना जन्म देते. ज्यावेळेस असं घडतं, नक्की काय कहाणी आहे ही आपण एका कथेद्वारे ऐकणार आहोत. जर तुमच्याही घरी मांजर असेल तर वेळात वेळ काढून ही पाच मिनटं कथा ऐका, जेणेकरून तुम्हालाही समजेल की मांजर पाळणं शुभ आहे की अशुभ आहे किंवा मांजर नक्की पिल्लांना जन्म देते त्या घरात काय घडतं. तर एक एक स्त्री बरेच दिवस तिला संतती संतती नसते, बरेच दिवस तिला प संतती प्राप्ती नसते, ती खूप टेन्शनमध्ये असते आणि एक दिवस तिला गर्भधारणा होते आणि तिला पुत्रप्राप्ती होते. तिला पुत्र होत, संतान होणारी पुत्र होते. काही दिवस असेच जातात, पण काही दिवस झाल्यानं ते पुत्र तिचा असा अंथरुणाशी खेळून राहिलेला असतो. तो चालतही नाही, उठतही नाही. ती खूप टेन्शनमध्ये असते की इतक्या दिवसातून मला संतती प्राप्ती झाली आणि ती माझी संततीसुद्धा चालत नाही, फिरत नाही. काही दिवस असेच जातात. तिला पुन्हा एक दुसऱ्यांदा गर्भधारणा होते. दुसऱ्या वेळेसही तिला दुसराही पुत्र होतो. दुसराही पुत्र होतो तर दुसराही पुत्र पहिल्या पुत्राप्रमाणेच तिचा अपंग होतो. म्हणजेच तोही असाच अंथरुणावरती खेळत खेळून असतो, उठत नाही, चालत नाही, अपंग जन्मतो. ती आणखीन टेन्शनमध्ये येते की देवाने माझ्या पदरी तर संतती सुख दिलं, दोन पुत्र दिले आणि दोन्ही अपंग दिले. ती खूप टेन्शनमध्ये राहते. नंतर तिला पुन्हा तिसऱ्यांदा ग गर्भधारणा राहते आणि तिसऱ्या वेळेसही तिला पुत्रप्राप्ती होते. तीन पुत्र होतात तिला आणि तिन्ही पुत्र तिचे, हा तिसरा पुत्रही पहिल्या दोन पुत्रांसारखाच अपंग असतो, तोही चालत फिरत नाही. आता ही स्त्री खूप टेन्शनमध्ये येते आणि खूप टेन्शनमध्ये असते, देवाला विनवणी करत असते की माझ्यासोबत असं का घडत असतं, इतक्या दिवस मला पुत संतती प्रा संतती सुख नाही दिलं, संतती सुख देऊनसुद्धा शेवटी माझ्या नशिबाला दिले पुत्र, तेही असे पुत्र दिले जेणेकरून ते अंथरुणाशीच खेळत असतात. माझ्यानंतरनं या पुत्रांचं कोण पालनपोषण करणार? मी आहे तोपर्यंत माझ्या पुत्रांचं मी पालनपोषण करेन, माझ्या माघारी या पुत्रांचं कोण पालनपोषण करणार, असं तिला सा सतत चिंता मनामध्ये राहत असते, सतत चिंतेत असते आणि खूप काळजी करते. आणि असेच काही दिवस जातात.
ती खूप टेन्शनमध्ये असते आणि तिला वाटत असतं की किमान एक तरी माझा पुत्र चांगला असावा, जेणेकरून या बाकीच्या पुत्रांची तरी तो देखभाल काळजी करेल, पालनपोषण करेल. आणि पुन्हा एकदा ती गर्भधारणा क गर्भ गर्भवती राहते आणि तिला होतो परत ना चौथा पुत्र होतो. तेव्हाही ती खुश होते. चौथा पुत्र झाल्यावर ती खुश होते. तिला आशा असते की हा चौथा पुत्र तरी माझ्या तीन अपंग पुत्रांचं पालनपोषण करेल, त्याची देखभाल करेल, माझ्या माघारी त्यांचा सांभाळ करेल. पण शेवटी तो चौथा पुत्रही सुद्धा तिचा अपंगच होतो आणि तोही तीन पुत्रांसारखाच अंथरुणाशी खेळून असतो, चालत नाही, बोलत नाही आणि तो सुद्धा अपंग. ती अजून खचून जाते, खूप टेन्शनमध्ये येते, खूप सतत चिंता काळजी असते आणि खूप खचून जाते. माझ्यावर चार पुत्रांचं कसं होणार, देव माझी कसली परीक्षा बघतोय, का बरं देव माझ्याशी असं करत असेल. खूप तिला मनामध्ये टेन्शन असतं, खूप मनामध्ये ती विचार करत राहते आणि तिला वाटायचं एक तरी पुत्र, एक तरी संतती माझी चांगली असावी, जेणेकरून माझ्या प माघारी माझ्या पुत्रांचा सांभाळ देखभाल ती संतती करू शकेल. तर ह्यातही बरेच दिवस जातात. परत खूप दिवसानंतरनं तिला पाचव्यांदा गर्भधारणा होते. तोपर्यंत ती या चारही पुत्रांचा अगदी चांगल्या पद्धतीने सांभाळ करत असते. तिला आता आशा लागलेली असते. ज्यावेळेस ती पाचव्यांदा गर्भधारणा होते त्यावेळेस तिला खूप आशा असते की आता होणारी माझी संततीसुद्धा खूप चांगली होईल, जेणेकरून माझ्या चारही पुत्रांचं पालनपोषण संगोपन करेन आणि खूप आशा असते तिला. तिची डिलिव्हरी होते, प्रसूती होते. त्यानंतरसुद्धा पाचवा पुत्र होतो. पाचव्या पुत्राला ती जन्म देते आणि त्यावेळेस तिला वाटतं की आता तरी माझं नशीब उचकटेल, ही पाचवी संतती तरी माझी चांगली असेल, जेणेकरून माझ्या चार पुत्रांचं संगोपन पालनपोषण करेल आणि मी चिंतामुक्त होईल. पण जे व्हायचं होतं तेच होतं. जे चार पुत्रांसोबत झालं तेच पाच पाचव्या पुत्रासोबत होतं. पाचवा पुत्रसुद्धा अपंग असतो आणि पाचवा संततीसुद्धा अंथरुणाशी खेळून असते. तिला खूप टेन्शन येतं. यात बरेच दिवस जातात. ती पाचही पुत्रांचं पालनपोषण करत असते, पण सतत चिंतेत असते, टेन्शनमध्ये असते, काळजीत असते. मनाशी ती सतत विचार चालू असतात. आणि अशातच तिच्या घरामध्ये एक पांढरी मांजर येत राहते. ही सतत येणारी पांढरी मांजर तिच्या घरामध्ये एक दिवस अचानक पिल्लांना जन्म देते. ती चार पिल्लांना जन्म देते. चार पिल्लांना जन्म दिल्यानंतर जो काही चमत्कार घडतो ते तुम्ही लक्ष देऊन ऐका. जसे ती पांढ पांढरी येणारी मांजर पिल्लांना तिच्या घरामध्ये जन्म देते, तसा तिचा जो पहिला पुत्र असतो, अंथरुणाशी खेळलेला, जमिनीशी जो खेळत असतो, तो पुत्र तिचा चालायला लागतो, उठायला लागतो आणि हळूहळू त्याची प्रगती होते आणि तो पुत्र चांगला नॉर्मल होऊ लागतो. असं अचानक घडतं तिच्यासोबत. तर परत दुसऱ्यांदाही मांजर तिच्या घरामध्ये दुसऱ्यांदा परत एक पिल्लांना जन्म देते.
दुसऱ्यांदा जन्म दिल्यावरती मांजरीने तिच्याच घरामध्ये दुसऱ्यांदाही तिच्या पिल्लांना जन्म दिल्यावरती दुसरा पुत्र तिचा पूर्ववत म्हणजेच अगदी चांगला नॉर्मल होऊ होऊ लागतो हे तिच्या लक्षात येऊ लागलं असतं. त्या मग ती त्या मांजरीचा, त्या पिल्लांचा खूप चांगल्या प्रकारे सांभाळ करते, त्यांचं पालन पोषण देखभाल चांगल्या पद्धतीने करते. अशा प्रकारे तिसऱ्यांदाही ती मांजर परत तिच्या घरामध्ये पिल्लांना जन्म देते. त्यावेळेस तिचा तिसरा पुत्र हा चांगला होतो आणि हळूहळू त्याची प्रगती होते. आता तिचे तिन्हीसुद्धा पुत्र चांगले झालेले असतात आणि तिन्ही पुत्रा पुत्र तिचे अगदी नॉर्मल झालेले असतात. ती खूप खुश होऊ लागलेली असते की माझे तिन्ही पुत्र चांगले झाले. आता दोन पुत्राची तिला काळजी लागलेली असते, चिंता लागलेली असते, तरीसुद्धा ती त्या मांजरीचं खूप चांगल्या प्रकारे सांभाळ करत असते, त्या पिल्लांचाही सांभाळ करत असते. मांजरी पुन्हा एकदा गर्भवती असते आणि मांजरीला चौथ्यांदा मांजर तिच्या घरामध्ये पुन्हा एकदा चौथ्यांदा पिल्लांना जन्म देते आणि चौथ्यांदा जन्म दिल्यावरती तिचा चौथा पुत्र अपंग होता, तो सुद्धा चांगला होऊ लागतो. तो सुद्धा ह्या ती पहिल्या तीन पुत्रांसारखा चांगला होऊ लागतो. ती स्त्री पुन्हा एकदा खुश होते आणि आनंदाने भारावून जाते. अशा प्रकारे चारही पुत्र चांगले होतात आणि ती चारही पुत्र खूप खुश असतात आणि ती मा स्त्रीसुद्धा खूप खुश असते. पण त्या स्त्रीच्यामध्ये कुठ मनामध्ये कुठे ना कुठे थोडीशी रुखरुख असते की माझे चार पुत्र चांगले झाले, पण माझा पुत्र चा पाचवा पुत्र तरी चांगला व्हावा अशी तिची अपेक्षा असते. पण मांज तीच मांजर तिच्याकडे घरामध्ये पांढरी मांजर असते. ती मांजर पुन्हा एकदा गर्भधारण राहते आणि ती मांजर पाचव्यांदा तिच्या घरामध्ये पिल्लांना जन्म देते. मांजर पिल्लांना जन्म देते तसा हिचा पाचवा पुत्र पुन्हा चांगला होतो आणि हा पाचही तिचे पाचही पुत्र अगदी चांगले गुण्या गोविंदाने असतात आणि तीसुद्धा त्या मांजरीच्या पिल्लांचा मांजरीचा खूप चांगल्या प्रकारे सांभाळ करत असते. आणि अशा प्रकारे जेव्हा मांजर तुमच्या घरामध्ये किंवा आपल्या घरामध्ये पिल्लांना जन्म देते हे तुम्हाला कळालं असेल. जेव्हा मांजर आपल्या घरामध्ये पिल्लांना जन्म देते त्यावेळेस साक्षात लक्ष्मीचा वास असतो आपल्या घरामध्ये आणि आकस्मिक आपल्या घरामध्ये धनलक्ष्मीचा वास होतो आणि आपल्यावरती धनलक्ष्मी प्राप्त होते. आपल्यासुद्धा ह्या गोष्टीवरती विश्वास बसत नाही. अचानक आपल्याला धनाबाबतच्या सर्व गोष्टी आपल्या मार्गी लागतात आणि अचानक धन धनाचे योग सुरू होतात. तर अशा प्रया स्टोरीच्या माध्यमातून, कथे मार मा कथेच्या माध्यमातून तुम्हाला मांजरीचं आपल्या घरामध्ये येणं किंवा तिनं आपल्या घरामध्ये पिल्लांना जन्म देणं किती शुभ आहे आणि ह्यात खूप चांगले संकेत आहे. जेव्हा आपल्या घरामध्ये मांजर वास करते, पिल्लांना जन्म देते, त्यावेळेस साक्षात धनलक्ष्मी आपल्या घरामध्ये नांदत असते. त्यामुळे सर्वांनी मांजर आवर्जून घरामध्ये पाळावी आणि ज्यांनी कोणी पाळली नसेल त्यांनी आवर्जून पाळा. आणि काही घरांमध्ये असंही घडतं की आपली मांजर दुसऱ्यांच्या घरामध्ये जाऊन जन्म देते पिल्लांना, किंवा दुसऱ्याची मांजर आपल्या घरामध्ये येऊन जन्म देते. तर या कथेतून एवढंच आपल्याला समजतं की मांजरीच्या पाठीशी किंवा मांजरीमध्ये लक्ष्मीचा वास असतो. आणि काही घरामध्ये बघा मांजर रडत असते, इवळत असते, तर हे शुभ संकेत आहेत की अशुभ संकेत आहेत? तर हे अशुभ संकेत आहेत. मांजर रडत असते, इवळत असते म्हणजे ती ते अशुभ संकेत असतात. तुम्हाला नक्कीच कुठली ना कुठली हानी पोचणार असते, त्यामुळे तुम्ही नक्कीच सावध व्हाल. तर आजच्या कथेतून मग एवढंच सांगण्याचा उद्देश होता की मांजरी घरामध्ये पिल्लांना का जन्म देते, कोणत्या घरांमध्ये देते, याच्या आपण कथेतून शिकलो. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असंच नवीन छान छान व्हिडिओ कथा ऐकण्यासाठी चॅनल आपल्या आत्ता सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंटमध्ये तुम्हाला काय वाटतं ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत.